कुठल्या कुठल्या पक्षातनं आपल्यामध्ये पक्षप्रवेश झाले आणि काय नेमकं त्यांचे कुठले कुठले पद होते?
आज या ठिकाणी शिंदे सेनेचे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे, रिपब्लिकन पार्टीचे, अनेक सामाजिक काम करणारे असे विविध संघटनातून आज या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश होत आहे. मी त्याच दिवशी सांगितलेला की आगे आगे देखिए होता है क्या. आत्ताशी आत्ता सुरुवात झाली, अजून या दोन ते चार दिवसात पूर्ण काँग्रेसमय वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आणि आगामी येणाऱ्या या महापालिकेवरती काँग्रेसचा निश्चित मी संकल्प केलेला आहे की येणाऱ्या महापालिकेमध्ये काँग्रेस हा किंग मेकरच्या भूमिकेत राहील. आणि या ठिकाणी जे जे प्रवेश केलेले अनेक पदाधिकारी आहेत, कोण विभाग प्रमुख आहेत, कोण शाखा प्रमुख आहेत, कोण उप आहेत, अशा अनेक विविध, कोण महिला संघटनेचे आहेत, अशा विविध संघटनेचे विविध पदावरती असलेले शिवसेना भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी काँग्रेसमध्ये आज त्यांना मी प्रवेश दिलेला आहे. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की भकास काँग्रेस ज्या इथे कल्याणची जी सिटी आहे, दहा वीस पंचवीस वर्षे ही सत्ता भोगत आहे, या सत्तेचा सत्ता पालट करून या ठिकाणी काँग्रेस आमचे सगळे सोबत असलेले आमचे सगळे सहयोग दल यांना घेऊन येणाऱ्या महापालिकेमध्ये ही सत्ता ही महाविकास आघाडीची राहील, अशा प्रकारचा या ठिकाणी आम्ही संकल्प या ठिकाणी व्यक्त करतो.
अजून कुठल्या कुठल्या पदावरचे काही लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत का? आणि हे
अनेक आहेत, माजी नगरसेवक देखील आहेत, सगळ्यांचे फोन चालू आहेत, कोण कुठे गेलेले आहेत ते पण पस्तावलेले आहेत. कारण की काँग्रेस हा असा एकमेव पक्ष आहे की हा सर्व जाती धर्माला, सर्व घटकांना सोबत घेऊन चालणारा हा काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेसची विचारधारा ही तळागाळापर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत काँग्रेसची तळा जी परंपरा आहे ही लोकांना आता समजू लागलेली आहे. त्यामुळे जे काही बोलबच्चनगिरी या कल्याण डोंबिवली महापालिकेत झालेली आहे ही लोकांना समजलेली आहे आणि आता यांना निश्चित यांची जागा या ठिकाणी जनता या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे.
काय तुमचं नाव आहे, कुठल्या पक्षात कुठल्या पदावरती होते आणि आज काँग्रेसमध्ये तुम्ही आलेले आहात, काय नेमकं कारण?
सर्वप्रथम अ, सर्वांना नमस्कार. मी रवींद्र राजाराम बाणे, अ, मी भाजपा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष. काही अ, अनेक पस्तीस वर्ष मी भाजपमध्ये होतो आणि अ, जवळजवळ वीस वर्ष अ, मी अनुसूचित मोर्चावर होतो, पाच वर्ष ओबीसी सेलवरती होतो आणि अ, अ, पक्षामध्ये बरीच वर्ष काम केल्यामुळे पस्तीस वर्ष झाली मला. पण अ, आम्ही विकासासाठी एकत्र आलो होतो. सुरुवातीपासून वाटलं होतं की बऱ्याच काही गोष्टी होऊन जातील. विषय असा आहे की आता विकास कुठे होताना दिसत नाही आणि ज्या अपेक्षा होत्या त्या वाटत नाही की पुढे जाऊन अ, पूर्ण होतील. फक्त शब्दांनी अ, बुमरँग करून काही होत नाही. त्यासाठी ठोस असं काहीतरी करावं लागतं, काही ठोस असं धोरण असावं लागतं, जे होताना दिसत नाही. आणि अपेक्षा किती काय ठेवायच्या, आज लक्ष देतील, उद्या लक्ष देतील, पण कधीच अ, सामान्य कार्यकर्त्यावरती लक्ष गेलं नाही. अ, ही एक उदासीनता होती. आम्ही कधीही मागितलं नाही, पण आत्ताच्या घडीला जे जुने कार्यकर्त्यांना डावलण्याचं जे काही काम चालू आहे त्याला कुठेतरी अ, अ, मनामध्ये खंत आमच्या बसली आणि त्याचा कुठेतरी स्फोट आज झाला. आम्हाला विकास करायचा आहे आणि विकास आम्ही तिथे राहून घुसमटून आमचा होऊ शकत नाही किंवा जनतेचा विकास करायचा झाला तर पॉलिसी तशी नाही आहे की विकास करतील, फक्त शब्दांचा खेळ चालू आहे. आम्हाला विकास करायचा आहे आणि घराणेशाही जी आहे आम्हाला घराणेशाहीला विरोध करायचा आहे. आम्ही हे जो पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे तो यासाठी नाही की आम्हाला उमेदवारी मिळा मिळा मिळायसाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्हाला विकास हवा आहे आणि आम्हाला स्टेबल एक असं नेतृत्व हवं होतं की ज्याच्या आधिपत्याखाली आम्ही शहराचा पण विकास करू शकतो, जिल्ह्याचाही विकास करू शकतो.
कोणी कोण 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 आता तुम्ही याच्यामध्ये पक्षप्रवेश काय काय नेमके कोणी कोण आले?
सॉरी, माझ्यासोबतमध्ये अ, म्हणजे आम्ही एकत्र पॅनलमध्ये काम केलेलं आहे, अनुसूचित मोर्चामध्ये काम केलेलं आहे. अ, जिल्ह्याचे अ, माजी शहराध्यक्ष आहेत, त्या कल्याण जिल्हा सचिव पण आहेत, उपाध्यक्षही राहिलेले आहेत आणि जिल्ह्याचे सरचिटणीस पण राहिलेले आहेत अनुसूचित मोर्चाचे प्रकाश अ, तांबे. तर आम्ही बरेच काळ, अनिकेत शिंदे असतात आपले, तर असे बरेच काळ आम्ही इथे काम केलं. कधीही अ, अपेक्षा ठेवली नाही की आम्हाला कधीतरी उमेदवारी वगैरे मिळेल, पण जनतेसाठी आम्ही काम करत राहिलो. आज
पुढची भूमिका काय असणार आहे? आता तुम्ही काँग्रेसमध्ये आलात, त्यांच्याकडनं काय तुमची मागणी झाली?
आमचं असं आहे की स्मार्ट सिटी जे काही अ, यांचा जो अजेंडा होता, आम्हाला वाटलं होतं की काहीतरी शहराचा विकास होईल, पण ज्या पद्धतीमध्ये जो काही घोळ चाललेला आहे, सत्तावीस गावांचा असो, अनधिकृत बांधकामाचा असो, अ, शहराचा किंवा प्रभागांचा विकास असो, कुणाचीही टेंडन्सी नाही. कारण विकास हा धोरणात्मक निर्णय केल्यानंतरच होतो, पण धोरणात्मक निर्णयाचा इथं अभाव आहे ते दिसलं आणि ते कुठेही पुढे जाऊन अ, होईल म्हणजे त्याच्यामध्ये काही सॉल्युशन निघेल असं काही भाग तिथे दिसत नाहीये. त्यामुळे आमची घुसमट झाली आणि आम्ही आता हा पक्षप्रवेश यासाठीच घेतला की आमची अपेक्षा आहे किमान इथे तरी आल्यानंतर काहीतरी होईल.
दोन वेळा ते.
त्यांना आपला काँग्रेस पक्षाचा तिरंगाचा पट्टा घालून त्यांचं स्वागत करावं. श्री मनोहर व्यवहारे.
त्याचबरोबर सौ
काँग्रेस पक्षाचा.
अरे आवाज कोणाचा?
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
सोनिया गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं,
भोसले साहब आगे बढ़ो, राजा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गिरीश भैया आगे बढ़ो,
त्या- त्या- त्याचबरोबर सौ सुनंदा मनोहर व्यवहारे या शाखा प्रमुख आहेत शिवसेना शिंदे गट.
संजय भैया आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
त्यांच्यासोबत आलेले सर्व शिवसैनिक, आता हे काँग्रेस सैनिक होत आहेत, तर त्यांचंही स्वागत आहे. त्यांच्यावर जे प्रवेश करणार आहे त्यांचं मी नाव वाचतोय. सौ सौरभ मिस्त्री, वैभव राज, गौरव चौधरी, स्वप्नील धडक, किरण आंधळे, अनिकेत वाघ, विक्की गायकवाड, सूरज बाळोदे, मयूर राऊत, अखिलेश गायकवाड, अतुल देशमुख, विनायक कुंजाळ, किरण मुंजाळ, प्रशांत चौधरी, जयेश गुरव, तेजस चिटणीस, सनी व्यवहारे, अभय चिमकर, आकाश कपाटकर, महेश व्यवहारे, सौरभ डायरे, साहिल डायरे, मयूर व्यवहारे, रागेश व्यवहारे, भारत महाडिक, दीपक राघवन, ही सर्व मंडळी आज आपल्याकडे प्रवेश करीत आहे.
काँग्रेस पक्षाचा.